जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
कर्नाटकमधील कापसाचे बाजारभाव पाहूया 17 जानेवारी 2019चे. सुरुवातीला कर्नाटकमध्ये बेल्लारी कोटनूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 17 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5639, कमीत कमी 3969. बिजापूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 414 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5967, कमीत कमी 2109 रुपये. पुढील बाजारभाव चित्रदुर्ग येथील पाहूयात. आवक आहे 281 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 6790, कमीत कमी 3000 रुपये. दावणगेरे येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5219, कमीत कमी 1522 रुपये. धारवाड अन्निगिरी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 85 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5750, कमीत कमी 4500 रुपये. कर्नाटक धारवाड येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 569 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5860, कमीत कमी 5825. हुबळी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5775, कमीत कमी 3009 रुपये. नरगुंद येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 48 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5630, कमीत कमी 4800. हवेरी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 8 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5851, कमीत कमी 5611. हवेरी हिरकेसूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 60 टनची, जास्तीत जास्त बाजारभाव 5800, कमीत कमी 4800. राणेबेन्नूर येथील बाजारभाव पाहूयात. जास्तीत जास्त बाजारभाव 6150, कमीत कमी 3650. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.